आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. धुळ्यात शिवसेना शिंदे गटाच्या महिला उमेदवाराची सोशल मीडियावर बदनामी, सायबर सेलमध्ये तक्रार दाखल. धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील प्रभाग क्रमांक सतरामधून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सौ गीता तुषार नवले यांच्या नावाने फेसबुकवर बनावट खाते तयार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या फेक अकाउंटच्या माध्यमातून आक्षेपार्ह व बदनामीकारक पोस्ट टाकून त्यांची वैयक्तिक तसेच राजकीय प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न अज्ञात व्यक्तीने केल्याचा आरोप आहे. निवडणूक प्रचार सुरू असताना सौ नवले यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याने पराभवाच्या भीतीपोटी विरोधकांनी हे षडयंत्र रचल्याचा दावा त्यांच्या समर्थकांनी केला आहे. या बनावट सोशल मीडिया पोस्टमुळे शहरात खळबळ उडाली असून राजकीय वातावरण तापले आहे. या गंभीर प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या सायबर सेलमध्ये लेखी तक्रार दाखल करण्यात आली असून बनावट खाते तयार करणारा व त्यामागील सूत्रधाराचा शोध घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. गीता तुषार नवले यांच्यासह तुषार रावण नवले, विशाल जाधव, ऋषिकेश आगलावे, किरण आगलावे, शुभम शेलार, तनिष गुजर, गणेश गुजर, मयूर आहिरे, हितेश राठोड व अक्षय इथापे यांनी पोलीस प्रशासनाकडे तात्काळ व सखोल चौकशीची मागणी केली आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसे, धुळे.
गीता तुषार नवले, मी रावणभाऊ नवले यांची सून. मी प्रभाग क्रमांक सतरामधून उमेदवारी करते. आज कोणीतरी माझ्या नावाने मला बदनाम करण्यासाठी फेसबुक अकाउंटला म- माझी पोस्ट टाकली आहे. एक म्हणजे फेक अकाउंट तयार करण्यात आलं आहे माझ्या नावाचं, सौ गीता तुषार नवले समर्थक म्हणून. तर या फेसबुक अकाउंटवरून भरपूर पोस्ट करण्यात आल्या आहेत मला बदनाम करण्यासाठी. तर मी याची नोंद आपल्या शहर पोलीस स्टेशनला केली आहे. तर याच्यावर लवकरात लवकर काहीतरी कारवाई करण्यात यावी आणि जर याच्यावरून अजून काही पोस्ट केल्या गेल्या तर याला जबाबदार मी राहणार नाही. आणि ह्या सर्व मला बदनाम करण्यासाठी पोस्ट केल्या जात आहेत, तर याची सर्वांनी दखल घ्यावी आणि पोलीस प्रशासना प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि त्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे त्याचा तपास करावा आणि इथून कुठलीही पोस्ट झाली तर त्याला मी जबाबदार राहणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.